लगेच मध्ये जबरदस्ती करतात, केस भरतात महिलांचे. हे काय?
तुम्ही बघताय पोलिसांनी
आमच्यावरच नाही होणार आणि आम्हीच बघत बसायचं, म्हणजे आम्ही आवाज पण नाही उचलायचा. हा? हे कसलं सरकार आहे तुमचं? आमच्याच महिलांना केस धरून मारतात का म्हणून? काय कारण आहे? हा?
ही दिली का पोलिसांनी केस भरायची, बायाला धामधूम करायचं? ही ड्युटी आहे का?
न्याय कसं मिळेल?
आम्हीच काम करायचं, आमचाच मुलगा कमवायचा आणि आम्हीच मार खायचा. हे कोणत्या कायद्यात लिहिलंय? त्यांना काय बापाने आमच्या कायदा लिहिला, आम्ही कायदा लिहिला, लढणार म्हणजे लढणार.
नेमकं काय झालं ते सांगू शकाल?
पोलिसांनी आमच्या बैलावर, आमच्या माणसावर मारलेला आहे त्यांना आणि पुढे जाऊ दिलेलं नाही त्यांना.
पोलीस महिलांनी आमच्या बाईला, एकी बाईला मारले, केस धरले तिथे, केस धरून मारलंय आणि त्याच्या पायाखाली आले ते बाई आणि ते पडली आहे खाली.
येत नाही तर खुर्ची खाली कर भडव्या. तुला ड्युटी निभवा येत नाही तर तो खुर्ची खाली कर. न्याय देणार भर मोदी. हमारी मांगे पूरी करो वरना मोदी खुर्ची खाली करो. अरे गोर गरिबाच्या इलेक्शनसाठी तो हमारा खाली करो, न्याय नाही भेटणार, खाली करो. भेटला जय भीमवाल्याचा हात बघितला ना अजून. जय भीमवाल्या खवळे तर तुमच्या मळ बहिणीला घोडा लावत्याने, घोडा लावत्याने.
टोटली महिला वैतागलेल्या महिला आपण बघताय बघा.
न्याय भेटलाच पाहिजे ना आम्हाला, सगळ्यांना न्याय भेटलाच
पाहिजे, मिळालाच पाहिजे.
भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे. संकेत भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे.
ते महाराष्ट्र सचिव आदरणीय अशोक कांबळे या ठिकाणी आहेत, तसेच महाराष्ट्र भीम आर्मीचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. बांधवांनो, या ठिकाणी सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे, सर्व राजकीय पक्षाचे, सर्व संस्थांचे, सर्व मंडळांचे आणि सर्व सांस्कृतिक संघटनाचे प्रतिनिधी.
कुठेतरी सरकारची दडपशाही चालू आहे का? कुठेतरी सरकारची दडपशाही चालू आहे का? कांबळे साहेब, कुठेतरी सरकारची दडपशाही चालू आहे का?
दडपशाही चालू आहे. देवेंद्र फडणवीसचा आदेश आहे. मी पोलिसांचा आदर करतो, पोलिसांचा आदर करतो, पण आज ज्या पोलिसांकडून संकेतच्या आई वडिलांना धक्काबुक्की झाली, महिलांना धक्काबुक्की झाली, त्याचा आम्ही निषेध करतो.
संकेतला न्याय कसा मिळेल?
बघा, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये दलितांना न्याय मिळत नाही, त्यांना फक्त आंदोलन करावं लागतं, संघर्ष करावा लागतो. आणि या रमाबाई आंबेडकर राज्यामध्ये 11 शहीद झालेत, तसे आम्हाला गोळ्या मारण्याचा अधिकार यांना दिलाय. आमची
प्रशासन सरकार
त्यांच्या सोबत आहे म्हणून तर ही दडपशाही चालू आहे. आमची मर्डर होऊ शकते, संकेतच्या आई वडिलांचा मर्डर होऊ शकतो. आणि आमचं फक्त राज्यपालाला भेटून सांगायचं होतं की तुमच्या मुख्यमंत्र्याच्या पक्षाने पदाधिकाऱ्याने असा अन्याय केलेला आहे आणि ती दडपशाही आहे. शांत शांत. ज्या पद्धतीने पोलिसांनी अटक केली त्याचा जाहीर निषेध करतो आणि आपलं आंदोलन थांबवण्याचा वरतून आदेश आलेला आहे असं आम्हाला वाटत आहे. संकेतच्या आई वडिलांना धक्का लागला, संकेतच्या आई वडील नातेवाईकाला धक्का लागला, त्या महिलांना धक्काबुक्की केली आणि ज्या पद्धतीने
पोलिसांनी अरेरावी केली.
आपल्याला शब्द दिला होता, पोलिसांनी आपल्याला शब्द दिला होता.
आधार दिलाय का सरकारने त्यांना?
पोलिसांनी धक्काबुक्की केली.
पोलिसांनी धक्काबुक्की केली शहरात आमच्यासोबत.
मी बघतोय पोलिसांनी महिलांवरती पण धक्काबुक्की केली असं थेट महिलांचा
केसावर धक्काबुक्की केली आणि त्यांना सोडणार नाही.
सुद्धा बघता महिलांचा आरोप आहे की पोलिसांनी
मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. मोदी सरकार माझ्या वाघिणीला वाघ उतरला का? एक माणूस आला पोलिसाला
पोलिसांना कोणी अधिकार दिला महिलांना मारण्यासाठी?
पोलिसाला मार म्हटलं, महिलावर अत्याचार होणार, मोदीला दिसत नाही का? बाईचे केस धरून मारतोय. एकनाथ शिंदे जातीत जा. हे आमच्या महिला बोलायला मोदी झोपलेला आहे, उठायला झोपलेला, उठा, उठा.
टोटल महिलांचा बायका पोलिसांनी महिलांना धक्काबुक्की केली. कोणाला लागले? कोणाला लागले? पोलिसांचा काय महिलांचा थेट इच्छा होती, पोलिसांनी धक्काबुक्की केली. बघा, लेडीज पोलीस नव्हती.
आज माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये जी जनता जमलेली आहे ती एकाच गोष्टीसाठी जमलेली आहे. अवघ्या 16 वर्षाचा आमचा बांधव संकेत भोसले फक्त धक्का लागला म्हणून त्याच्या घरच्यांनी येऊन संकेत भोसलेला एवढी मारहाण केली.
बद्दल तुला काय वाटतं? आज तू पण तेवढाच आहे, तू पण 16-17 वर्षाचा, तू काय मेसेज देशील?
ज्या प्रकारे आम्हाला चौकामध्ये मारलं जातं, तर आमच्या घरी काय आमच्या आईबापा आमच्या घरवाल्यांना काय त्रास होत नाही का? होतो का नाही?
आम्ही पण कुणाची तरी पोरं आहोत, आम्ही पण महार जातीतलीच पोरं आहोत. जर पोलीस प्रशासन एवढं जर हे करत असेल, मग आम्ही आमचा कायदा दाखवतो. सर्व युवक पिढी आहे, युवक पिढी पण आक्रमक आहे. कोण कुठल्या पक्षात नाही, सर्व जातीवादी आहेत, सर्व जेबी मोले आहेत. आम्हाला पण वाईट वाटतं की आमच्या वयाचा पोरगा गेला, का गेला? त्याला लघवी पाजण्यात आली, का पाजली? हा, का तुमच्या बापाचा खात होता का रे भोसडीच्यांनो? हा, युवक पिढी आहे ना आक्रमक, आम्ही आमच्या पद्धतीने करतो. आता आमच्या पण डोळ्यातून पाणी येतं, कारण का तो भावासारखा होता, आमचा मित्र होता, आमचा इतर परिवारातला होता.
पण आता काय तुमचं पोलीस जे सरकारकडून काय मागणी आहे?
आम्हाला सरकारकडनं मागणी आहे, तीन दिवस नको, एका दिवसात काय न्याय निवाडा आहे तो लावा, नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, अख्खा महाराष्ट्र आम्ही भेटू.
पोलीस प्रशासन आमच्याकडून ते काय आम्ही करतो.
आज बघता तुम्ही यंग पिढी सुद्धा डायरेक्टली त्यांनी हे दिलेलं आहे की आम्ही सुद्धा आता रस्त्यावर उतरू आणि
रस्त्यावर उतरू शकतो.
डायरेक्ट चॅलेंज आमचं.
सरकारला डायरेक्ट चॅलेंज देणार आहेत ते. आणि दादा,
कारण की आमच्या भावाला न्याय भेटलाच पाहिजे. मी एवढंच बोलतो की आज आमच्या बाबासाहेबांचा कायदा म्हणून आम्ही तोडत नाही, तर तुम्ही लवकरात लवकर न्याय द्या, नाहीतर आम्ही पूर्ण पेटून टाकू.
दादा, काय सांगतो?
एका दिवसात त्यांना फाशी भेटायला पाहिजे. फाशी जर नाही भेटली, फाशी जर नाही भेटली तर आम्ही आमच्या प्रकारे देऊ.
आम्ही आमच्या प्रकारे करू काय
आम्ही आमच्या
आमच्यात तेवढा दम पण आहे, आम्ही ओपन प्रमाणाने
पूर्ण यंग पिढी आक्रमक झालेली.
मी तर बोलतो त्या भोसडीत त्यांना फाशीची सजा नाही. ज्या प्रकारे संकेतला मारले
त्या प्रकारे
त्याच प्रकारे मारलं पाहिजे आणि फाशीची सजा नाही.
पोलीस काय करणार? केसेस टाकणार. कुठली पोरं आहेत?
केस नको आम्हाला, आम्हाला केस नाही, काय नाही. आम्हाला न्याय
आता तुम्ही छोटी छोटी लहान बाळा जे बघताय तुम्ही आज संकेतकडे बघून एवढे ते हतबल झालेले आहेत की स्वतःहून डायरेक्टली रस्त्यावर उतरायचे चॅलेंज करतात की त्यांना त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही तर असं त्याच्या एकट्याला जर वाटून मारत असाल तर हे निष्पाप आहे. आणि आज आम्ही सुद्धा यंग पिढी जर रस्त्यावर उतरली तर सरकारचं होणार काय, हाच मोठा प्रश्न आहे.
तो कमी वयाचा मुलगा आहे, तो कमी वयात.
ते पण नाही. आज संकेत गेलाय, उद्या आम्ही गेलो, आमच्या आया बहिणी गेल्या, काय कराल?
काय करायचं?
काय बांगड्या भरणार का? बांगड्या भरणार?
काय
हिजडे आहेत का आम्ही?
काय बघून तर नाही ना घेणार.
काय करणार आम्ही?
भारत सरकारला एवढं सांगणं आहे, लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे.
जर लवकर न्याय नाही दिला तर आम्ही आमच्या पद्धतीने न्याय देऊ.
करू काय करायचं?
काय करायचं?
आणि तुम्हाला सांगतो, तो जास्ती वयाचा मुलगा नाही.
तुम्ही का पाहिजे का त्यांच्या आवाजावर करता?
आज बघताय तुम्ही डायरेक्टली सरकारला थेट चॅलेंज आहे यंग पिढीचं.
ना तुमच्या.
आता तर फक्त सर्व समाज एकत्र झाला, पण आता यंग पिढी जर रस्त्यावर उतरली तर आता होणार काय पुढे, हाच मोठा प्रश्न आहे. आज हा पूर्ण माता रमाबाई आंबेडकर नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मधनं थेट हे चॅलेंज करतात सरकारला की एका दिवसात त्यांना न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा आम्ही
रस्त्यावर उतरू, नाही तर आमच्या प्रकाराने न्याय देऊ.
पोरं आहेत, बाहेरून आलेली पण पोरं आहेत. ओपन चॅलेंज आहे, तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा. मग आम्ही दाखवतो
एक दिवशी दिमाग
अरे चौकात आले बाराचे, पळून गेले बाराचे, चौकात आले माराचे, पळून गेले बाराचे, चौकात आले माराचे, पळून गेले बाराचे.
बघताय
संकेत शर्मिंदा है, तेरे खातिर जिंदा है. संकेत शर्मिंदा.
शासनाचा आणि या पोलिसांचा धिक्कार करतो, निषेध करतो. सर्वप्रथम तर सिनियर PI साहेबांनी आपल्याला जे सांगितले की ते निवेदन गव्हर्नर साहेबांकडे घेऊन जाणार आहेत. आई वडील, पीडित कुटुंबाचे आई वडील, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आणखीन दोघे जण घेऊन जावं, त्यांचे नाव त्याच्यामध्ये ऍड करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मी मलबार राजभवनला राहतो, मी या कुटुंबासमवेत राहणार.
त्यांनी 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 एक सेकंड, एक सेकंड. तर सिनियर PI साहेबांचा माझी एक विनंती आहे की पीडितांचे आई वडील, त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी एक ऍडव्होकेट, माझं नाव आणि अशोकजी आणि त्यांचे भाऊजी, हे 5 जण आम्ही त्यांच्याकडे जावं असं निवेदन.
आंबेडकरी समाजाचं आंदोलन आहे, आम्ही त्याच्यात राहणार.
आंबेडकरी समाजाचं आंदोलन आहे.
तुम्ही नको आम्हाला मान्य नाही. आम्ही आंबेडकरी समाजाचं आंदोलन आहे. तुम्हाला जायचं होतं तर तुम्ही आम्हाला जायचं. आमचा पण समाज राहणार त्याच्यात.
तुम्ही बघताय आता डीसीपी साहेबांनी सांगितलं की 2 ते 3 ते 4 लोक बघतोय राजभवनावर जाण्यात देत होतील, पण काही अनुयायांनी विरोध केला की आमचे पण काही नातेवाईक जाऊ द्या. समोरून बघता तुम्ही.
काय बोलतो ऐका.
आता एसीपी साहेब आपल्या बरोबर आले आहेत.
निवेदन देणार आहे ते आई वडील आपण त्यांच्याकडून सांगितलं कुणाला भेटायला यायचंय निवेदन देणार आहे आता हे. देणाऱ्यानंतर आपण हे देणार आहे.
एसीपी साहेब बोलतात, थांबा. बोलू द्या. आपल्याला तेच घेऊन जाणार, त्यांना बोलू द्या.
हे बघा, तुमचं जे आंदोलन आहे त्याच्याशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत, परंतु जे काय आमच्यावर पण काही कायदेशीर बंधन आहेत त्यानुसार आता अशोकजी मी बोललेलो आहे, सगळ्यांना सांगितलेलं आहे समजावून, आम्ही तुमचं निवेदन स्वीकारतो आणि आम्ही ते निवेदन राजभवनला पोस्ट करतो. तर माझी विनंती आहे,
हमला करायचा नसतो त्यांच्यावर. कुठल्या महिलेला मारले? महिलांना पोलिसांनी मारले, भूमिका काय असावी? कुठल्या महिलेला मारले? पुढे या. भूमिका काय? महिलांना मारहाण केली. काही महिलांना मारहाण केली पोलिसांनी.
हा ठीक आहे, ते पाहू आपण.
भूमिका काय आहे?
हॅलो,
निवेदन देतोय म्हणून.
पीडितांच्या मारहाण केली.
मयत वडिलांच्या अंगावर हात मारहाण केली पोलिसांनी.
अरे
भूमिका काय असावी तुमची?
निवेदन दिल्याच्या नंतर किती दिवसात त्यांना
काय करायचं? निवेदन जाऊ द्या.
इकडून जर आपल्याकडे टायमिंग आलं की या तारखेला पाठवा, तर निश्चितपणे आम्ही कळवू आणि आमच्याकडून निवेदन पोहोचतो होईल आजच.
योगेश सावंत सारख्या फडणवीस साहेबांना बोलल्याच्या नंतर लगेच त्याला अटक होते आणि हा त्याला सारख्या व्यक्तीवरती कारवाई होते.
बघा आता, ऐका ऐका, आई आई हो आई आई अरे उडा हा थांबा, अरे अरे थांब, बोलतो नाही, थांबा जरा.
महिलांवर मारले नाही, महिलांना साहेब, महिलांना पोलिसांना अधिकार कोणी दिलाय महिलांना?
हा मारला ना मग थांबा, थांबा थांबा ना, बोलतोय ना, थांबा.
बोला, त्यांचा जबाब सस्पेंड झाला पाहिजे व्यक्ती.
त्या ताईला बोलतो पुढे.
आमच्या
आता तुम्ही साहेबांना दाखवतो की महिलांना मारलं.
येतील आणि तुम्हाला काकी आहे ते आहे तिघे जण.
नाही,
आता एक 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 वाढवायचं नाही.
नाही नाही साहेब, माझं जावं येणार माझ्याकडून.
हे
नाव द्यायची आपण.
चार लोक घेऊन जातील ते.
अशोक कांबळे आणि सोना कांबळे निवेदन देतील, त्याच्यामध्ये आई वडील, काकी आणि जावाई जे असतील त्यांची नावं टाकून यांना भेटायचं असं निवेदन देतील. ज्या तारीख मिळेल त्यावेळेला मी तुम्हाला घेऊन जातो तिकडे. ओके.
आणि जर दिरंगाई झाली तर परत आपलं आंदोलन चालू राहणार.
पण साहेब, तारीख ही आज
2 दिवसाचं अल्टिमेट दिले आपल्याला.
हे अशोक कांबळे आणि सोना कांबळे ते निवेदन देतील, त्याच्यामध्ये यांची नावं असतील, ते निवेदन आम्ही घेऊन जाऊ तिथे. त्यांनी सांगितलं यांना घेऊन या, त्यावेळेला आम्ही या जे काय प्रतिनिधी असतील आई वडील आणि तुम्ही आता काकी म्हणत होता जावई, हे फक्त इकडून आल्यानंतर आम्ही घेऊन जाऊ तुम्हाला. ओके.
अशोक कांबळे साहेब, कितीतरी साधारण किती लोक जातील आपल्याकडून?
आता याच्यात नाही,
बरं, सिनियर साहेबांनी ऐका ऐका, मला फक्त बोलू द्या.
ऐकून घ्या आता.
बघा, हे आंदोलन माझ्या एकट्याचं नाही, आपल्या सर्वांचं आहे. त्यांनी जे सांगितलं तुम्ही ऐकलं, मान्य आहे तुम्हाला?
नाही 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 नाही.
थांबा थांबा थांबा, मला बोलू दे ना. ऐका, त्यांनी काय सांगितलंय? आपलं आंदोलन कशासाठी होतं? राज्यपालाला भेटण्यासाठी. आपल्याला इथून पैदल मार्ग जायचा नव्हतं, त्यांनी बोला गाड्या घेऊन जा, आपण गाड्या आणल्या. कायदा सुव्यवस्था आहे, आपण त्याचा मान सन्मान करतो, त्यांचाही करतो. डीसीपी साहेबांचा आपण आदर करूया. त्यांनी काय सांगितलं? मी शब्द देतो, मला फोनवर बोलले, मी शब्द देतो यांच्या आई वडिलांना, बाकी कुणाला नाही, आई वडिलांना. तर यांनी सांगितलं 2-3 अगोदर अजून 2-3 लोक त्यांना घेऊन जातो. आणि या पोलिसांनी शब्द फिरवला तर याच पोलीस चौकीच्या बाहेर आपल्याला बसता येतं.
बसता येतं.
आपलं आंदोलन थांबलेलं नाही.
Same, same.
आपण फक्त उद्याचा आणि
किती दिवस झाले सर तुम्ही सांगताय आम्हाला?
नाही, ओ ताई, 2 दिवस आपण थांबूया.
आमच्या मुलांचा हत्या किती दिवस झाले? 14
2 दिवसाच्या नंतर इथंच पोलीस स्टेशनला थांबायचं.
देताय तुम्ही.
हा, चालेल चालेल.
या ठिकाणी
काही बोलणार नाही, तुम्ही जे सांगाल ते करायचंय.
या ठिकाणी पोलिसांनी जे आपल्याला सांगितलं, पोलिसांची आम्ही फक्त 3 दिवस वाट बघणार आहे. चौथ्या दिवशी परत याच ठिकाणी आंदोलन होईल आणि याच्यापेक्षाही मोठं होईल. पोलिसांनी आम्हाला 3 दिवसाच्या आतमध्ये पीडित कुटुंबाला भेटू द्यायचं आणि त्याबरोबर 2 आमचे पदाधिकारी राहतील, कारण आम्ही पीडित कुटुंबाला एकटं सोडणार नाही कुठेच.
बरोबर बरोबर, सेम, सेम.
समजलं?
या कुटुंबाला सर पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे.
हा, संरक्षण मिळालं पाहिजे त्या कुटुंबियांना.
कुटुंबाला
तुम्ही निवेदन द्या.
बरं, काय करायचं? निवेदन देऊ मी?
हा, निवेदन देऊन टाका, निवेदन द्या त्यांना.
देऊ? देऊ का निवेदन? हातवरी करा.
निवेदन द्या.
असं कोणी नाही बोलायचं की आम्ही नाहीये.
सिनियर साहेबांना निवेदन सुपूर्द करत आहे सगळ्यांच्या वतीनं.
आपलं आजचं आंदोलन हे सक्सेस झालेलं आहे.
आणि 2 दिवसांनी आपले प्रतिनिधी घेऊन जाणार आहे त्या कुटुंबियासमवेत.
निवेदन देणार आहोत.
हे मंजूर आहे ना? नाही झाला तर परत आपल्याला इथे हल्लाबोल करायचं सरकारवर आणि पोलीस स्टेशनवर.
आणि आजचं आंदोलन
संपलं, डिक्लेअर करा, संपलं, संपलं, आंदोलन संपलेलं आहे. सगळे आंबेडकरी
हे आंदोलन मध्ये सगळ्याच्या गर्दीमध्ये कोणाला काही कळत नाही.
ऐकून घ्या.
अशी धरून
ऐकून घ्या, ऐकून घ्या हो.
बंदोबस्तामध्ये जे काही महिला होत्या
साहेब, आमच्यावर अत्याचार झाला, आम्ही न्याय मागण्यासाठी आलो.
त्या महिलातर्फे मी माफी मागतो आणि
माफी नाही, FIR घेतलं पाहिजे.
ऐकून घ्या.
आज आपल्यासोबत आचार्य साहेब आहेत आणि त्या संदर्भात आचार्य साहेब बघू काय बोलतात आपल्या. साहेब, काय सांगाल? आज बघताय तुम्ही सर्व माता रमाबाई नगरमध्ये घाटकोपर येथे आज सर्व जल्लोष मोर्चे काढत आहेत. आपण बघताय की काय संकेतला न्याय मिळेल, काय अपेक्षा आपल्याकडून?
आज या बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर मी उभा आहे.
1997ला 11 जून मध्ये ज्यावेळेस इथे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली, आमच्या भीमसैनिकांनी हा हायवे जाम करण्यासाठी ज्यावेळेस रस्त्यावर उतरले गेले, त्यावेळेस कदम नावाच्या एसपीने गोळीबाराची ऑर्डर देऊन आमचे 11 लोकांना शहीद केलं होतं. हा घाट घाटकोपरचा रमाबाई किल्ला आमचा. आणि या ठिकाणी संकेत भोसलेना न्याय मिळावा म्हणून आम्ही या रमाबाई कॉलनीमध्ये आज महिला, वृद्ध, तरुण सर्व लोक मागणी करण्यासाठी आम्ही इथे उभा आहोत. तरी पण माझा अनुभव सांगतो की कदमला शिक्षा झाली नाहीये, त्याला सस्पेंड सुद्धा केलं नव्हतं या महाराष्ट्रामधल्या सरकारने. फिरून फिरून ते चक्र चालत असतं, काँग्रेसचं असतं, राष्ट्रवादीचं असतं, सेना भाजप असतं, भाजप सगळं मिक्स असतं. म्हणजे येणवेण म्हणायचं म्हटलं न्याय मिळणं या आपल्या या गोरगरीब लोकांना फार दुर्मिळ आहे. एक साधीशी गोष्ट सुद्धा आपल्याला संघर्ष केल्याशिवाय मिळत नाही. हे बाबासाहेबांच्या अनुयायाची आतापर्यंतची खंत आहे. म्हणून आज जो आपण इथे जनसमुदाय उभा येत आहे इथे आणि न्याय मागण्याची जी त्यांची कल्पना आहे, बाबासाहेबांच्या नियमाने, बाबासाहेबांच्या संविधानाच्या कायद्याप्रमाणे आम्हाला जर न्याय मिळत असेल तर आम्हाला एवढं जमा व्हायची गरज पडली नसती. पण आम्हाला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक न्याय, प्रत्येक हक्क हे आम्हाला संघर्ष केल्याशिवाय, रस्त्यावर उतरल्याशिवाय, आमच्या कार्यकर्त्यावर हल्ले झाल्याशिवाय आम्ही कधीच मिळतच नाहीये.
पण साहेब, मी असं विचारत आहे की कधी पण दलितावरतीच का अत्याचार केला जातो? कुठेतरी सरकार
दलिताच्या विरोधी हे सरकार आहे. फडणवीस बसलेले आहेत होम मिनिस्टर म्हणून, त्यांच्याकडे गृह खाता असताना सुद्धा त्यांच्या नाकाखाली जी हत्या होतात भिवंडीसारख्या इथून 50 किलोमीटरच्या अंतरावर, तरी यांच्याने आळा घालणं होत नाही. म्हणजे जाणून बुजून बौद्ध लोकांची हत्या होते, होऊ द्या, हे बदमाश लोक आहेत, कायद्याने चालतात, मागणी मागतात, भांडणे करतात, हे ह्यांची ही नियती आहे.
अजूनपर्यंत
आणि बाबासाहेबांच्या तत्वाने ही लोक मागणी मागणारे लोक आहेत आणि यांना न्याय मिळू नये, आणि जर न्याय मिळाला तर हे आमच्या छातीवर बसायला वेळ लावणार नाहीत, म्हणून यांना ही भीती आहे, म्हणून हे आमच्यावर लपून छपून छोटे मोठे हल्ले करत राहतात.
नक्कीच साहेब, पण बघताय की अजूनही आरोपी फरार आहेत आणि त्यांना अजूनही अटक केलं जात आहे, याचा संदर्भ
आरोपी फरार आहेत म्हणजे यांना माहिती आहे कुठे यांनी सुखरूप ठेवलेलं आहे ते. सीआयडी खातं काय करता, सीबीआय खातं काय करता, होम डिपार्टमेंट काय करता.
साहेब, बघता तुम्ही एसीपी साहेब जे आलता आणि आता त्यांनी काय तुम्हाला आश्वासन काय दिलेलं आहे? एक मिनिट.
आज या ठिकाणी जे संकेत भोसलेच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा आयोजित केला होता, त्या मोर्चाला मोठ्या प्रमाणात युवक, युवती, महिला आणि सर्व आंबेडकरी समाजातील मोठे मोठे आंबेडकरी समाजातील नेते पुढारी उपस्थित होते, पक्षाचे, संघटनेचे. आणि या मोर्चामध्ये शेवटी ह्याला वेगळं वळण लागण्याचा प्रयत्न चालू झाला होता, परंतु ACP साहेबांनी आम्ही जेव्हा राज्यपालांना भेटण्यासाठी निघालो तेव्हा सिनियर PI आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न झाल्यानंतर शेवटी आता अशी वाटाघाटी झाली की पोलिसांनी आम्हाला अशी विनंती केली की आम्ही तुमची भेट राज्यपालांसोबत करून देतो, भेट घालून देतो आणि ते 2 ते 3 दिवसामध्ये आमची भेट, संकेतच्या कुटुंबियाची भेट प्लस आमचे 2-3 पदाधिकारी असतील यांच्या समवेत आमची राज्यपालांसोबत भेट होणार. परंतु त्यांना आम्ही असं अल्टिमेटम दिलेलं आहे की जर तुम्ही 3 दिवसामध्ये संकेतच्या आई वडिलांना भेट घातली नाही तर याच्यापेक्षा हे उग्र आंदोलन आम्ही इथे करणार आहोत, असे आम्हाला त्यांना आश्वासित केलेलं आहे.
कुठे कुठे तर महिलांचा आरोप आहे की आमच्यावर सुद्धा पोलिसांनी
हो, हे खरं आहे की महिलांवर पोलिसांनी हात उचलण्याचा प्रयत्न केला आणि हे गोष्ट खरं आहे. आम्ही त्या गोष्टीचा पोलिसांचा निषेध करतो. या ठिकाणी या देशामध्ये या राज्यामध्ये लोकशाही नाही तर दडपशाहीचं असं वातावरण तयार केलेलं आहे. पोलिसांना पुढे करून कुठलंही आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला आहे. संकेत भोसलेच्या वडिलावर सुद्धा हात दाबण्याचा इथं प्रयत्न केला पोलिसांनी, त्या गोष्टीचा मी पोलिसांचा इथं निषेध व्यक्त करतो.
नक्कीच आता 2 ते 3 दिवसाच्या नंतर
आम्ही 3 दिवस फक्त पोलिसांची.